पेडगावात विकास निधी कमी पडू देणार नाही, आमदार बाबाजानी दुर्राणी. विविध विकास कामाचे उद्घाटन. परभणी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या पेडगाव व पेडगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी गवाही आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी दिली. पेडगाव येथे 2 कोटी 24 लक्ष रुपयांच्या निधीतून केल्या जाणाऱ्या विविध विकास कामाचे गुरुवारी 1 फेब्रुवारी रोजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महंत देमेराज बाबा कपाटे, महंत बाबुळगावकर बाबा शास्त्री, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, मध्यवर्ती बँकेचे संचालक दत्तराम मांदळे, सरपंच सविताबाई हरकळ, तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष सुरेशराव देशमुख, उपसरपंच शेख सलमान, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज राऊत, chairman Deepak Deshmukh, vice chairman Madhukar Gaikwad, Ambadasrao Survase, Balasaheb Deshmukh, Manoharrao Harkal, Mauli Kadam, Vijayrao Harkal, Ashish Harkal, Prashant Harkal आदींची उपस्थिती होती. यावेळी श्रीकृष्ण मंदिर सभागृह 25 लक्ष, जिल्हा परिषद शाळा पेवर ब्लॉक बसवणे 25 लक्ष, भूमिगत नाली बांधकाम 34 लक्ष, घनकचरा व्यवस्थापन 60 लक्ष, जिल्हा परिषद उर्दू शाळा पेवर ब्लॉक बसवणे 25 लक्ष, पेडगाव तलाव ते पाणी टाकीपर्यंत नवीन पाईपलाईन 30 लक्ष, स्मशानभूमी पेवर ब्लॉक बसवणे 10 लक्ष, प्रत्येक घराला नळ कनेक्शन 25 लक्ष असे एकूण 2 कोटी 24 लक्ष रुपयांच्या विकास कामाचे उद्घाटन आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुणाल हरकळ यांनी तर प्रस्ताविक संतोष देशमुख यांनी केले. कार्यक्रमाला भारत घुले, रमेशराव साबळे, मधुकरराव खरवळे, सुदामराव खरवळे, कांचन कदम, गोपाळ आव्हाड, कैलास बोचरे, अझीम पठाण, शिवाजीराव मोरे, शेख अकबर, श्रीराम मोरे, नितीन मोरे, ग्रामसेवक प्रल्हाद सोळंके, रावसाहेब पुंड, शेख मेहराज, माणिकराव रणेर, पांडुरंग हरकळ, नवनाथ मेटे, आबासाहेब तायनाथ आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक देशमुख, रणजित हरकळ, गोपाळ देशमुख, अच्युत हरकळ, हरेश पठाण, पुरुषोत्तम देशमुख, निखिल पांडे, बालासाहेब खरात आदींनी परिश्रम घेतले.
मी सर्वात आधी त्याला धन्यवाद देतो आणि एक गोष्ट सांगतो, आता तुम्ही जिल्हा नियोजन समितीवर सदस्य आहे, तुम्हाला सुद्धा आम्ही पालकमंत्र्याला सांगितले की सदस्याला सुद्धा निधी ते त्या ठिकाणी मिळणार. मी काय तिकडे मनोज राऊतकर देणार नाही, याची सुद्धा तुम्ही पोट तिडकीने काळजी घेणार.
पण मला सांगायचं एवढंच आहे की तुमच्या गावाला आता निधीची आणि विकासाची 5 वर्षे. आता आम्ही सुद्धा अजितदादाचे पक्षामध्ये आहे, आम्हाला निधीची कमतरता हे जिल्ह्यामध्ये, हे मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी नाही. जे गाव राहिलेले, जिथं जिथं आपल्याला विकास करायचे, रस्ते द्यायचे, सभामंडप द्यायचे, हे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या महिन्या 2 महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त निधी परभणी आणि संतोष राणे पाणी पुरवठ्याच्या बद्दल सांगितलं, महत्वाचं काम आहे, तुम्ही बारकाईने लक्ष द्या. ते पेडगावकराला या ठिकाणी पाणी तुम्ही प्रत्यक्षरित्या खरोखर पाजा, नाही तर आपण म्हणतो तुला पाणीच पाजतो. तसं पाणी पाजू नका. तुम्ही जरी माझे असले तरी मी तुम्हाला म्हणणार आहे की पाणी पुरवठा योजनेवर तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा. आणि हे पाणी लोकांना कसं, हे पुण्याचं काम, सरकारी पैसे, पण तुमचे कालखंडामध्ये जर कार्यकाळामध्ये ही योजना झाली आणि चांगल्या रीत्याला पेडगावकराला ह्या ठिकाणी पाणी मिळालं तर तुमचं काम बी होईल आणि तुम्हाला घोट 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 पाणी पित असताना पुण्य पण लागेल. सामाजिक कामामध्ये करीत असताना पुण्य पण लागते, असं काय नाही. सरकारी पैसा असला तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करून लोकांपर्यंत ते योजनेचा लाभ ते लोकांपर्यंत देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज गोदावरीच्या काठावर आम्ही बंधारे बांधले, आज 15 वर्ष झाले. ऊसाचं म्हणजे असं काम झाला पाहिजे की ते पिढीना पिढी त्याचा फायदा, त्याचा लाभ ते भागातल्या लोकांना आपल्याला मिळाला पाहिजे. असे दृष्टिकोनातून अजितदादा त्यावेळेस आमचे जलसंपदा मंत्री होते, मी विधानसभेचे आमदार होतो. 11 बंधारे पैठणपासून तो बाबळीपर्यंत होते, त्यातले 4 बंधारे पाथरीला दिले आणि नांदेड दिले. आणि याचा फायदा पाथरी मतदारसंघाचे, पाथरी तालुक्याचे लोकांना फार मोठ्या प्रमाणात. तसं भविष्यामध्ये सुद्धा आपण दुधना काठ असेल, पूर्णा काठ असेल, याच्यासाठी सुद्धा आता काल बंधारे मंजूर केले. पूर्णा नदीवर 2 बंधारे मंजूर झाले. हे महत्वाचं काम आहे. असे काम जर आपण आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जर करीत राहिलं तर आपल्या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती, आपल्या जिल्ह्याचे जमिनीची परिस्थिती एकदम उत्तम आहे.
तुम्हाला माहित आहे का नाही आहे मला माहित नाही, पण निजामच्या काल मी वाचलंय, सर्वात जास्त महसूल निजामला कुठं मिळायचं तर परभणी जिल्ह्यामध्ये मिळायचं. सर्वात जास्त सुपीक जमीन कुठं आहे तर परभणी. आता परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रात सिंचन कुठं आहे? 59% जमीन ओलिताखाली आहे. किती? 59%. कुठे आहे? परभणी. आणि सर्वात जास्त दारिद्र्य आणि बेरोजगारी कुठे आहे? तुमच्याकडे पाणी आहे, तुमच्याकडे जमीन सुपीक आहे, ठीक आहे, तुम्हाला परिपूर्ण असताना 59% जमीन महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये नाही ओलिताखाली? ते परभणी जिल्ह्यामध्ये आहे. दूधना, पूर्णा, करपरा, गोदावरी सारख्या नद्या हे ईश्वराची आपल्याला देणगी आहे, अल्लाह की देण आहे. सगळं बंधारे इरिगेशन आहे, पण शेतीवर प्रक्रिया करणारे उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये अत्यंत कमी प्रमाणावर असल्यामुळं जे काही साखर कारखाने ते सगळे डबघाई घेऊन समजा विक्री निघाले आणि त्याचा परिणाम असा झाला हळूहळू की आपल्या जिल्ह्यामध्ये आता जसं मी सांगितलं की आपल्या शेजारचा जिल्हा जर लातूर आपण डोंगराळ भाग आहे, उस्मानाबाद आहे, बीड आहे, आपल्यापेक्षा पाणी कमी आहे, आपल्यापेक्षा सिंचन कमी आहे. पण लातूर जिल्ह्यामध्ये कारखाने किती आहेत? 11. बीड जिल्ह्यामध्ये किती आहे तर 9. उस्मानाबाद किती आहे तर तिथं बी 12 कारखाने. आपल्या आता परभणी जिल्ह्यामध्ये 6 कारखाने, 7, 2 प्रायव्हेट झाले.